हॅलो मित्रांनो, नमस्कार. आयुष्यात कधीच आजारी पडायचं नसेल तर ह्या गोष्टी नेहमी लक्षात घ्या. नंबर 1, चपाती किंवा भाकरी खाताना जर कडू लागत असेल तर शरीरात ताप येणार आहे याची लक्षणे असतात. नंबर 2, रात्री झोपताना मोबाईल फोन जवळ ठेवू नका. त्याला जोडलेले रेडिओ ॲक्टिव्ह किरण झोपेत असताना तुमच्या मेंदूला हानी पोहोचवू शकतात. नंबर 3, जो रोज रिकाम्या पोटी एक टोमॅटो खातो त्याचे केस कधीही पांढरे होत नाहीत. नंबर 4, हाताची स्वच्छता राखल्याने निमोनियापासून चांगले संरक्षण होते. जर हात स्वच्छ धुतले गेले नाहीत तर हे संसर्गजन्य घटक श्वसन प्रणालीमध्ये प्रवेश करू शकतात. धूम्रपानामुळे फुफ्फुस संसर्गाशी लढा देण्यास सक्षम नसतात. रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, ज्यामुळे व्यक्तीला निमोनियाचा धोका वाढतो. नंबर 5, खूप थंड पाणी प्यायल्याने म्हातारपण लवकर येते. नंबर 6, उशीशिवाय झोपल्याने पाठदुखी कमी होते आणि पाठीचा कणा मजबूत होतो. नंबर 7, नाश्ता हे तुमच्या आरोग्याची एक ओळख आहे, त्यामुळे नाश्ता कधीही टाळू नका. उत्तम प्रथिनयुक्त नाश्ता करा. नाश्ता नेहमी थोडा जड असावा, जेणेकरून तुम्हाला पुन्हा पुन्हा जास्त खाण्याची गरज पडणार नाही. नंबर 8, बाजरीची भाकरी दुधात मिक्स करून खाल्ल्याने शरीर मजबूत होते, तसेच शक्तिशालीसुद्धा होते. 9, दररोज व्यायाम करा आणि योगासने करा, यामुळे तुमच्या अनेक गंभीर आजारांपासून संरक्षण होईल. नंबर 10, सूर्यनमस्कारामुळे तुमची शारीरिक आणि मानसिक शक्ती वाढते. रोज सूर्यनमस्कार केल्यामुळे शरीर लवचिक बनते. मांसपेशींचे कार्य सूर्यनमस्कारामुळे सुरळीत होते व त्याचा आरोग्याला फायदा होतो. नंबर 11, सूर्यनमस्कार तुमच्या त्वचेच्या आरोग्यासाठी आणि केसांच्या वाढीसाठी महत्त्वाचा आहे. सूर्यनमस्कार वजन कमी करण्यासाठी आपल्याला मदत करते. सूर्यनमस्कारामुळे श्वसन तंत्र मजबूत होते. सूर्यनमस्कार बद्धकोष्ठतेची समस्या दूर करण्यावर रामबाण उपाय आहे. 12, अचानक पोट दुखू लागल्यास कोमट पाण्यात काळे मीठ टाकून प्यावे, लगेच आराम पडेल. नंबर 13, जास्त लस्सी प्यायल्याने सुद्धा सांधेदुखीच्या तक्रारी होऊ शकतात. नंबर 14, फिशसोबत दही खाल्ल्याने गंभीर आजार होऊ शकतात. नंबर 15, उकडलेल्या तांदळाच्या पाण्याने 7 दिवस चेहरा धुतल्यास रंग गोरा होतो, शिवाय सुरकुत्यासुद्धा निघून जातात. नंबर 16, फ्रीजमध्ये ठेवलेले थंड पाणी पिणे टाळावे. ते केवळ घशासाठीच हानिकारक नाही तर तुमच्या आरोग्याला सुद्धा बऱ्याच प्रमाणात हानी पोहोचवू शकते. नंबर 17, घशातील इन्फेक्शन कमी करण्यासाठी गरम पाण्यात हळद मीठ टाकून गुळण्या कराव्यात, यामुळे खूप आराम मिळतो. नंबर 18, पोट साफ होत नसेल तर काही द्राक्षे खावे, खूप उपयोगी आहेत. नंबर 19, सकाळी रिकाम्या पोटी 2 ते 3 ग्लास कोमट पाणी पिल्याने चेहऱ्याचा रंग उजळतो. 20, मसुराच्या डाळीची पेस्ट बनवून चेहऱ्यावर लावल्याने डाग दूर होतात व त्वचा मुलायम होते आणि नेहमी तरुण राहते. 21, गरम पाण्याने आंघोळ केल्यास केस कमजोर होतात.
22. जेवताना घाई करू नका. चपातीचे छोटे तुकडे घ्या आणि ते पूर्णपणे चावा. यामुळे तुमचे अन्न सहज पचनास मदत होते आणि खाल्ल्यानंतर पोट जड वाटत नाही. नंबर 23. जे लोक दुधी भोपळ्याचे सेवन अधिक प्रमाणात करतात त्यांना रक्ताची कमतरता कधीच भासत नाही. 24. ज्या ठिकाणी सूज आली असेल त्या ठिकाणी विड्याचे पान चोळावे, यामुळे सूज कमी होते. नंबर 25. तुमच्या दैनंदिन जीवनात पाण्याचे प्रमाण वाढवा. दिवसातून किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्यावे आणि तुमचे शरीर हायड्रेट ठेवावे. नंबर 26. गरम पाण्यासोबत औषध घेतल्याने औषधाचा लवकर प्रभाव होतो. 27. रोज जेवणानंतर लस्सी पिल्याने कोणताही आजार होत नाही आणि चेहऱ्यावर चमक येते. तसेच लस्सीमध्ये काळी मिरी पावडर टाकून पिल्याने खूप फायदेशीर असते. <clears throat> Number 28. जेवताना कधीही पाणी पिऊ नये, त्याचा पचनक्रियेवर विपरीत परिणाम होतो. म्हणूनच नेहमी जेवल्यानंतर अर्ध्या तासानंतरच पाणी प्यावे. नंबर 29. मोसंबीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असल्याने मोसंबीचा रस प्यायल्याने त्वचा चांगली होते. डोळ्यांच्या खालची काळी वर्तुळे आणि ब्लॅक हेड्सची समस्या दूर होते. मोसंबीचा रस प्यायल्याने रक्ताभिसरण सुरळीत होते आणि शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात. मोसंबीच्या रसामुळे तुमचे केस मजबूत होतात आणि केसांची चमक राहते. चेहऱ्यावरील मुरुमांच्या समस्येसाठी मोसंबी फायदेशीर ठरते. मोसंबीमध्ये अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, ज्यामुळे मोतीबिंदूचा धोका कमी होतो. नंबर 30. मोसंबीचा रस पोटातील आम्लता दूर करते, त्यामुळे पचनक्रिया सुरळीत होते. वजन कमी करण्यासाठी मोसंबी फायदेशीर ठरते. मोसंबीमुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. मोसंबीमुळे शरीरातील अशक्तपणा दूर होतो आणि शरीराला ऊर्जा मिळते. 31. रात्री दही खाणे टाळावे, कारण यामुळे घशात कफ वाढण्याची शक्यता असते. 32. काळी मिरी आहारात वापरल्यास आतड्यांचे बऱ्यापैकी आजार कमी होतात. 33. छातीत दुखत असेल किंवा ॲसिडिटीचा त्रास असेल तर लिंबू सरबत प्यावे. 34. रोज रिकाम्या पोटी 4 ते 5 काजू खाल्ल्याने आणि त्यावर अर्धा चमचा मध खाल्ल्याने स्मरणशक्ती सुधारते व मानसिक दुर्बलता कमी होते. 35. तांब्याच्या भांड्यात 8 ते 10 तास ठेवलेले पाणी पिल्याने कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात राहते आणि त्यासोबतच आपल्या शरीराला तांब्याचे मिनरलसुद्धा मिळतात. नंबर 36. जर तुम्ही दिवसभरात 2 चमचे पीनट बटर खाल्ले तर तुम्हाला शरीरासाठी चांगल्या प्रमाणात फॅट्स मिळतील. 37. जे लोक रात्री बराच वेळ जागे राहतात त्यांना वेडेपणाचा धोका असतो. 38. दुधात काळे जिरे टाकून पिल्याने जखम लवकर भरते. 39. नाश्त्याला आहारात गोड पदार्थांचे सेवन कमी ठेवावे, यामुळे डायबिटीस होण्याची शक्यता कमी असते. 40. हिरव्या भाज्या खाल्ल्याने ॲनिमिया होणार नाही. 41. आंबा खाल्ल्याने आपले हृदय मजबूत होते, त्वचेवरील सुरकुत्या कमी होतात आणि भूकसुद्धा वाढते. 42. हृदय चांगले राहण्यासाठी मासे खावेत. 43. पुदिन्याचे पाणी उन्हाळ्यात पिल्याने पोट चांगली साफ राहते. 44. तुमच्या मुलांना फळे आणि संपूर्ण कडधान्य आणि दुधाचे पदार्थ खायला द्या.
जेणेकरून त्यांना निरोगी सवयी लागतील. 45. रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी केळी खावे. 46. हातापायांच्या तळव्यांना रात्री मालिश करून झोपा, यांनी अनेक आजारांपासून सुटका होते. 47. हसण्याने मेंदूतील ताण कमी होतो. 48. गोड पदार्थामुळे म्हातारपणाची लक्षणे लवकर दिसतात, म्हणून गोड पदार्थ खाणे टाळावे. 49. पालक हा असा पदार्थ आहे जो घसा आणि फुफ्फुसाचा त्रास बरा करू शकतो. नंबर 50. पोटाची चरबी काही दिवसात कमी करायची असेल तर पाण्यात संत्र्याच्या बिया टाकून प्या. 51. अन्न जास्त खाल्ल्याने हृदय कमकुवत होते. 52. कपड्यांवर डाग दिसल्यास लिंबाच्या रसाचा वापर करावा. नंबर 53. गरम पाण्यासोबत खजूर खाल्ल्याने घशातील कफ होण्याच्या समस्यापासून आराम मिळतो. नंबर 54. ग्रीन टीमध्ये लसूण टाकून प्यायल्याने शरीरात चांगली ताकद येते. नंबर 55. जर तुम्हाला जळजळ होत असेल आणि घशात मिरचीची चव वारंवार जाणवत असेल तर टरबूज खाल्ल्यास ती जळजळ आणि बद्धकोष्ठता कमी होण्यास आराम मिळतो. नंबर 56. कच्च्या गाईचे दूध चेहऱ्यावर लावल्याने त्वचा चमकते. नंबर 57. दातांची चांगली काळजी घेण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी दात घासावे आणि नंतर एक ग्लास पाणी पिऊन झोपावे. नंबर 58. जिरे खाल्ल्यामुळे स्मरणशक्ती वाढते. 59. कांजण्याचे डाग घालवण्यासाठी कडुलिंबाची हिरवी पाने बारीक करून ज्या ठिकाणी कांजण्याचे डाग पडलेले आहेत त्या ठिकाणी लावावे. आज सकाळी ही सर्व कांजण्याची आणि कडुनिंबाची पाने लावलेली जागा स्वच्छ धुवून टाकावी. असे केल्याने डाग हळूहळू निघून जातील. 60. मुळ्याची पाने खाल्ल्याने पोटातील जंत मरून जातात. 61. चटणीमध्ये काळे मीठ टाकल्याने चटणी जास्त काळ खराब होणार नाही. 62. हरभरा डाळीच्या पाण्याने 6 दिवस चेहरा धुवावा, चेहऱ्याचा रंग उजळेल. 63. सकाळी नाश्त्यात काही खाल्ल्यानंतर चहा प्यावा, अन्यथा तो आरोग्यासाठी खूपच हानिकारक ठरू शकतो.